छत्रपती शिवाजी महाराज. मराठी भाषा कशी कणखर असते आणि तिचे फटके कसे बसू शकतात, तिला धार देणारे समाज सुधारक, प्रबोधनकार साहेब, ज्यांनी तुम्हा आम्हाला घडवलं, संघर्ष करायला शिकवलं, मराठी स्वाभिमान दिला, मराठी महाराष्ट्राबद्दल, मराठीबद्दल, मराठी संस्कृतीबद्दलचा अभिमान दिला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, ज्ञानपीठ पारितोषिक सन्मानित विवा शिरवाडकर, कवी कुसुमाग्रज, ज्यांची आज जयंती आहे, त्यांच्या जयंतीनिमित्त आपण मराठी भाषा दिन साजरा करतो. ते कुसुमाग्रज आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या मा सौ मीनाताई ठाकरे यांना आदरांजली अर्पण करतो. आणि आजच्या या कार्यक्रमास स्थानीय लोकाधिकार समिती महासंघाच्या वतीनं हा एक सोहळा आता वार्षिक सोहळा सुरू झालेला आहे मराठी भाषा दिनाचा. आणि त्या वार्षिक सोहळ्याला सगळ्यात चांद कसा लागतो, ज्यावेळेला उद्धवजी साहेब तिथं येतात तेव्हा त्या वार्षिक सोहळ्याचा काही जो आनंद असतो तो वेगळा असतो. तो बघा आपण सगळ्यांनी अनुभवलाय. खरं तर मी मनात ही वेळ नाहीये बोलण्याची, पण आज यावर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. साहेबांच्या आशीर्वादानं, आदरणीय उद्धवजींच्या प्रेरणेनं 2014 पासून त्या लोकसभेमध्ये हा विषय सातत्यानं मांडत आलो. पत्रव्यवहार केला, त्याबद्दल उद्धवजींना कल्पना आहे. पण मी मुद्दामून एवढ्यासाठी सांगेन की त्यासाठी सुद्धा झगडावं लागलं. आणि आज जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय ना, त्याला फक्त आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेनाच कारणीभूत आहे, बाकी कोणी नाही, कुणी नाही. आमच्या अगदी तेव्हा आम्ही मित्र होतो, ते मित्र सुद्धा तिकडे गप्प असत. म्हणजे बेळगाव कारवारचा प्रश्न आला तरी गप्प, मराठी भाषिकांचा प्रश्न आला तरी गप्प. आवाज फक्त येत होता तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आवाज येत होता. आणि म्हणून आज या ठिकाणी या सोहळ्याच्या निमित्तानं मी फार जास्त बोलणार नाही, मी फक्त एकच, बघा प्रदीप मयेकरांनी उल्लेख केला की आज स्टेशनवर सगळीकडे मराठी किंवा कुसुमाग्रजांची गाणी लावत होते, त्यांचंच एक कवन आहे, ते मुद्दाम मी तुमच्यासाठी मुद्दाम बोलणार आहे. त्यातल्या एका कडाचा उल्लेख मी पुन्हा एकदा नंतर करीन. माझ्या मराठीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगे जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगे जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. मराठीच्या या सगळ्या माझ्या मराठीच्या संदर्भात त्यांनी पुढं असं म्हटलं, हिच्या कुशीत जन्माले काळे कणखर हात, हिच्या कुशीत जन्मले काळे खणकर हात, त्यांच्या दुर्दम्य धीराने केली मृत्यूवरही मात, त्यांच्या दुर्दम्य धीराने केली मृत्यूवरही मात. त्याच्या पुढची ओळ तर आणखीन मस्त आहे. नाही पसरला कर, हा कर म्हणजे नाही पसरला कर कधी मागायास दान, नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढेही कधी लवली ना मान, स्वर्ण सिंहासनापुढेही कधी लवली ना मान, हिच्या गगनात घुमे, हिच्या गगनात घुमे आप स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. लावा मराठीचा टिळा असं म्हणणारे कुसुमाग्रज त्यांची कविता, त्यातलं जे मधलं जे कडवं आहे, नाही पसरला कर कधी मागायला दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान. आज त्या सिंहासनापुढे कसे लाचार लावतायत आणि स्वाभिमानानं ह्या देशात कोण उभा राहिला असेल, त्या सुवर्ण सिंहालाही आव्हान कोणी देत उभा राहत असेल तर त्याचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आणि म्हणून एक आणखीन एक ओळ सांगून फक्त थांबतो. साहेब, आम्ही दशावताराच्या आरत्या म्हणतो बरं का, त्या दशावताराच्या आरत्यातलं एक कडवं फार छान आहे. मातला रावण सर्व उपद्रवही केला, मातला रावण सर्व उपद्रवही केला, 33 कोटी देव बंदी हरिले सीतेला, पितृवचनासाठी, पितृवचनासाठी रामे वनवास केला, मिळोनी वानर सेना राजा राम प्रगटला, राजा राम प्रगटला. ही वानर सेना म्हणजे तुम्ही मावळे आहात. आणि म्हणून या संदर्भात आज एवढंच सांगेन, मातला रावण, रावण भयंकर मातला इथे सध्या, आणि पितृवचनासाठी राम वनवास भोगतायत, कळलं का? म्हणून आपण सर्वांनी एक लक्षात, तुमचं खरं तर कौतुक आहे, तुमचंही कौतुक आहे. म्हणजे त्या मगाशी म्हणाल ना, न लवली ना मान, ती जी आहे ना, स्वर्ण सिंहासनापुढे न लवली मान, तशी तुम्ही आहात. तुम्ही सुद्धा या सगळ्या प्रलोभनांना बळी न पडता आदरणीय उद्धवजीच्या सोबत आहात, यापेक्षा आणखीन काय आहे? आणि म्हणून हा मराठीचा जागर, हा निव्वळ अभिजात भाषेचा दर्जा किंवा विभा शिरवाडकरांना मिळालेलं त्यांच्या जयंतीनिमित्त आपण करत असलेला मराठी भाषा दिन एवढ्यापुरतं मर्यादित नाही. आता मराठीचा जागर असा करायचा आहे की उद्याच्या मुंबई महापालिकेवर हा जागर दिसला पाहिजे, तो मराठी माणसाचा दिसला पाहिजे. आणि म्हणून या मराठी भाषा दिनानिमित्त शुभेच्छा देताना एवढंच सांगेन, निव्वळ मगा त्या आमच्या सूत्रसंचालकांनी म्हणून सुंदर कविता गायली आहे. मला एवढंच वाटतं की आपण मनापासून तन मन धनाने एकच विचार, बस मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी शिवसैनिक, मी शिवसैनिक, मी शिवसैनिक, मी शिवसैनिक, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसैनिक, मी शिवसैनिक, उद्धवजी बाळासाहेब ठाकरेचा पक्षाचा शिवसैनिक. आणि माझं निशाण मशाल, माझं निशाण आता मराठीची मशाल.